आज शनि अमावस्या आहे, शनि अमावस्या. शनि अमावस्येचं चांगला वर्कआउट करा, शनिदेवाला दाखवून द्या.
पागल लोग बोलते मुझे दे दो ट्वेंटी फोर हाइड्रेट, मुझे दे दो एनर्जी ड्रिंक, ओए मुझे दे दो शेक. अगो बाई, आणि ते एका शेकनी झोप येते तुला रात्री? मरते ती रात्री मरती, तुला पाहिजे झोप येते एका शेकनी? काय मग मरुस तर. अरे चेंज होना पड़ेगा बाबा, जब तक ये हैबिट चेंज नहीं होगी ना तब तक आप सक्सेस नहीं होगे. बुरा लगेगा सुनने के लिए, लेकिन कड़वा है लेकिन बढ़िया है. मीठा बोलने से मुझे पैसे नहीं मिलने वाले. मैं हर बार बोलता हूँ, इधर गए जिम वाले इधर आओ, फास्ट. जिमला जात होती, पैसे देत होती, इथं मला किती पैसे देते महिन्याला? किती नाही देत. एवढा व्यायाम करून घेत होता जिमवाला? नाही. इथं
सर फुकटच आहे.
फुकटच नाही. आणि तरी दोन दोन माणसं दिसत तुला. आज किती माणसं दिसत होते? खरं बोल, खरं बोल. परत दोन दिसायला लागले होते. हिला हिला प्रॉब्लेम काय आहे? दोन दोन माणसं दिसते. तुला काय दिलं मी मग प्यायला? मग त्याने किती माणसं दिसायला लागले परत? घरी गेल्यावर किती दिसते? हा, एकच दिसला पाहिजे घरी गेल्यावर. ओके. आणि लवकर हे नाईट वरची ऑर्डर टाकायची. सगळं पिली का? दीडशे रुपयाचा ग्लास येते हो.
सर.
मी काय पैसे घेत नाही तो ऐकून, पण ध्यानात ठेव. काय झालं बरं तर म्हण बाबा त्या बाबाचं चांगलं व्हावं म्हणशील का? कधी म्हणशील? Okay, thank you, thank you. Yes, तो चलो ये हंसी मजाक का पार्ट होता है. और यहाँ पे जो हमारी ये बेटी आती है ना, उन्होंने जिम लगाई थी, उन्होंने उनका बहुत बढ़िया एक्सपीरियंस मुझे बोला है कि जिम लगाने के बाद महीने में साढ़े सात हजार रुपये वो फीस देती थी. दोस्तों, ये करने की जरूरत नहीं है, बस आप खुद को चेंज करो, पागल ऐसा काम करो, दुनिया क्या बोलती है ना, यहाँ से सुनना यहाँ से छोड़ देने का, और वही लोग लाइफ में सक्सेस होते हैं. ओके, बोलना.
प्लीज कुणी जिम जरी लावत असेल ना, जिम नका लावू, वेस्ट आहे फक्त जिमचं. कारण फुकट पैसे घालू नका जिम मध्ये, कारण मला अनुभव आहे जिमचा.
ओके, किती वर्ष जिमला गेले?
मला आता वर्ष होईल. मी दोन महिन्याची, म्हणजे तिकडे दोन महिने अजून माझे बाकी आहेत. मी तिकडचं सोडून देऊन इकडे जॉईन झाले.
रोज किती किलो लोखंड उचलीत होते?
रोज उचलत होते दहा पॉईंट पाच.
दहा किलो लोखंड उचला, लोखंड आणि खा श्रीखंड.
किती किलो
तिकडे उचला जिम मध्ये.
किती किलो कमी झालं तुझं?
जिम मध्ये काहीच कमी नाही झालेलं.
इकडे आलो
तिकडे आल्यानंतर माझं एकोणसत्तर होतं, आता चौसष्ट झालंय.
एकोणसत्तर होतं, आता चौसष्ट झालं. तुम्ही एवढा व्यायाम तोलून घेता ते मला तहीच नाही.
तिकडं इथंच झालं जे काही झालं.
ओके, फॉर्म्युला टू आता ऑर्डर टाक लवकरात लवकर. कधी टाकशील? ओके, आणि हे नाईट वर घ्यायचं म्हणजे माणसं दोन दिसत नाही, इथे दिसले तर चालतंय, पण रेग्युलर दोन दिसले किती झंझट होईल, नाही दिसले पाहिजे ना. Okay okay, thank you thank you. चलो हम आगे जाएंगे. बहुत बढ़िया, थोड़ा सा हंसी मजाक होना चाहिए और ये परिवार है, परिवार में ही होता है. हेलो, हम प्रोफेशनल काम नहीं करते. जो लोग प्रोफेशनल करते ना, डुबे मावशी, तिथं असं असतं. येस, गुड मॉर्निंग, कुठून आलात तुम्ही? एंट्री प्या पण बरे व्हा. इथे प्रेम केलं जातं, प्रेम. बाई आमचं नाईट वर्क बी, पण तुला दोन माणसाचा एकच माणूस दिसतो ती. घरी गेल्यावर झंझट नको, नाही तर दरवाज्यात बेल वाजली ना आला नवरा दोन, इकडे पाहू का तिकडे पाहू, हे नको म्हणून आम्ही एवढं जीव लावतो. बाहेर एवढा जीव लावित नाही. तर सर बोला.
Yes sir, good morning.
Good morning, बोला सर.
आज आम्ही अ, श्री स्वामींच्या पावनभूमीमधून म्हणजे अक्कलकोट मधून वर्कआउट करतोय सर.
ए वा, बहुत
आणि आज अ, आमचे बाळशंकर साहेब अ, वंचित बहुजन आघाडीचे तालुका शहर अध्यक्ष आहेत आणि खूप अ, जबरदस्त असा रिझल्ट पण आहे त्यांचा आणि खूप भारी पण वर्कआउट झाला. माझ्यासोबत आमचे गुरु पण आहेत आदरणीय मोरे मॅडम आणि सर पण आहेत. नक्की सर, सर तुम्हाला बोलणार आहेत. इतक्या दिवस दीड वर्षापासून कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहेत सर, कधीच पुढे येण्याचा प्रयत्न केला नाही, पण आजचा रिझल्ट किंवा आजचा अनुभव सांगतील सर तुम्हाला.
येस, दीड वर्षापासून कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहेत. ओके, सरांचा फोटो टाकला का बिफोर आफ्टर?
अं, सर अं, पाठवतो एक मिनिटात, तुम्ही बोलेपर्यंत पाठवतोय.
मला टाका नाही दहावीला टाका. Yes
Yes sir.
Good morning sir.
तर बोला sir. Good morning, good morning. तुम्हाला किती दिवस झाले वेलनेस परिवारात?
एक वर्ष होत आलं सर, एक वर्षाच्या वरती आज.
एक वर्ष. ओके, एक वर्ष तुम्ही कॅमेरा चालूच केला नाही, आज फर्स्ट टाइम कॅमेरा चालू केला.
असं आधी मध्ये कधी कधी चालू आणि हे केलं.
ओके, कॅमेरा चालू करायला काय वाटायचं तुम्हाला?
म्हणजे ते <laughs> जमलं नाही, कोण तर असल्यामुळे अजून असं हे झालं.
तुम्हाला असं वाटायचं हे बाबा खवळत का काय, कशाला आपला चालूच करायला, बरोबर? पण आज कॅमेरा चालू केल्यावर काय वाटलं तुम्हाला, खरं बोला.
एकदम जबरदस्त, पूर्ण घामाची आंघोळ झाली सर.
हा. आणि सर, या वेलनेस परिवारात येण्याच्या अगोदर तुमचं वजन किती होतं?
एकशे पाच होतं सर.
एकशे पाच किलो.
हा.
बापरे, एकशे पाच किलो असल्यामुळे तुम्हाला काय डिसऑर्डर, काय त्रास होता सर?
अं, गुडघे दुखत होते, अं, दम लागत होतं, बीपीचे गोळ्या होते, हे तर वाढलेलंच होतं. <laughs>
ओके,
पोट साफ होत नव्हतं.
हा, पोट साफ पण होत नव्हतं.
येस. आणि गजरमल सर कुठे भेटले तुम्हाला?
अं, आमची थोडी ओळख होती, त्यांचे स्टेटस बघून मग त्यांना मी कॉन्टॅक्ट केलो.
एकशे पाच किलो ना आता किती किलो कमी केलं सर तुम्ही?
वीस किलो कमी झालं सर, पंच्याऐंशी आहेत.
वीस किलो फॅट लॉस कॅमेरा बंद असताना सुद्धा बाबासाहेब तांबे बरोबर होऊ शकतो.
<laughs>
तर कॅमेरा चालू ठेवल्यावर काय होऊ शकतं? वा, ये बहुत बढिया रिझल्ट आहे सर. काय काय न्यूट्रिशन घेतलं तुम्ही? त्यांचा फोटो बघा.
फॉर्म्युला वन, फॉर्म्युला टू दोन्ही घेतलो सर.
सिम्पली प्रोबायोटिक त्रिफळा.
हा, सगळं सगळं सगळं.
वा, बहुत बढिया. आता एक टाइम शेक घेता का दोन टाइम?
आता एक टाइम घेतो सर.
दोन टाइम घ्या. अजून किती किलो गबाळ बाहेर काढायचं आपल्याला?
अजून एक पंधरा किलो करायचं सर.
पंधरा किलो गबाळ जर बाहेर काढायचं ना, गबाळ म्हणजे घाण, वेस्टेज मटेरियल, तर दोन टाइम शेक घ्यायचा. हे पहिले तुम्हीच होते का?
हा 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 हे सर.
काला काला चष्मा, काली काली, ओ देखो कैसे थे. हा शर्ट बघा कसा ही म्हणती शर्ट बाबू. दुसरं दाखव. हे बघा सर, हिरो नंबर वन. हा सर, अजून लवकरात लवकर राहिलेलं पंधरा किलो कमी करायचंय. Babasaheb Gajarmal sir.
Yes sir.
Yes, तर सरांना दोन टाइम शेक, फॉर्म्युला टू चे टॅबलेट दणकून द्या, दणकून राहिलेला रिझल्ट काढा. नंबर वन होईल त्यांचा. मस्त रिझल्ट निघाला ना तर माझ्यातर्फे अक्कलकोट मध्ये बॅनर करून लावू आपण.
Yes sir. आणि सर सर म्हणत होते आले आल्या की तांबे सरांना आपल्याला एक दिवस बोलवायचंय अक्कलकोट मध्ये. आणि सर सरांच्या इथं रूम पण आहेत, वर्कआउट साठी जागा पण आहे आणि तुम्हाला आमंत्रण आहे सरांकडून.
येस येस सरांनी एक दहा किलो वजन अजून कमी केलं ना तर मी येणार, मी सरांचा बॅनर लावणार.
येस सर, सर नक्की sir, welcome sir.
Okay, thank you sir. जबरदस्त रिझल्ट. आज तुम्ही पाहिलं की great wellness coach More madam, त्यांच्यासोबत आदरणीय गजरमल सर हे कुठे गेलेत? अक्कलकोट. आणि अक्कलकोटला का गेले माहितीये? आज खूप मोठा इव्हेंट आहे सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये आमचे बरेच असे आदरणीय मित्र परिवार त्या इव्हेंटसाठी जाणार आहेत. आदरणीय लोकरे सर आहेत, लोकरे सरांसोबत त्यांचे छान असे शिक्षक वृंद आहेत. आणि मॅडम आणि गजरमल सर तुम्ही पाहू शकता जवळजवळ पाच ते सात तासाचा प्रवास केला. रात्री किती वाजता पोहोचले सर?
रात्री बारा वाजले सर.
एवढी मेहनत घ्यावं लागते बॉस. बारा वाजता उठून परत साडेचार चार ला ते उठले, पाच वाजता परत वर्कआउट जॉईन. बहुत बढिया सर, खरोखर अभिनंदन गजरमल सर, मोरे.
आजचा वर्कआउट म्हणजे तुम्ही जे शेवटच्या स्टेप घेतल्या सर, हाताच्या इथे पाय आणणं हे खूप मेन म्हणजे फॅलोपियन ट्यूब मध्ये, म्हणजे ज्या ट्यूब मध्ये ब्लॉकेजेस असतात त्या लेडीजना खूप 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 गरजेचे असतात सर. म्हणजे हे मला असं वाटतं तुम्ही शेवटच्या ज्या स्टेप्स घेतल्या त्या कम्प्लिटली लेडीजसाठीच होत्या, पण ज्यांना समजायचं त्यांनी समजून घ्यायला पाहिजे सर. आणि सर म्हणतात की व्हिडिओ ऑफ असल्यानंतर पण एवढा फॅट लॉस करतायत ते, कारण बाबासाहेब तांबे सरांच्या आवाजातच एवढी जादू आहे ना सर की त्यांचा आवाज ऐकला की भल्या भल्यांना जाग जाग येते सर, झोप येत नाही. <laughs> पण त्यांनी मनावर घेतलं पाहिजे, बाकी काही नाही सर. खूप खूप छान वर्कआउट.
साडीचा त्यांचा संपूर्ण शरीराचा आकार चेक करा. आपली मुलगी, आपली बहीण आहे. आणि दुसरा फोटो दाखवा. वा, चेक करो आपके सामने, हा रिझल्ट तुमच्या समोर आहे. इथं बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा ग्लो, चेहऱ्यावरचा हास्य, आनंद, हा आनंद ह्या वेलनेस परिवारात आहे. खरोखर ग्रेट. प्रतीक्षा मॅडम, किती किलो फॅट लॉस केला तुम्ही?
सतरा केजी सर, सतरा केजी.
सतरा केजी. आज तुमच्या समोर हा बिफोर आफ्टरचा फोटो आहे. आणि आजच्या ज्या स्टेप घेतल्या ना, कारण त्यांनी गायनिक मधली प्रॅक्टिस आहे, त्या जाणकार आहेत, त्यांना माहिती आहे ह्या स्टेपनी काय होत आहे. त्यांनी आता बोलता बोलता सांगितलं की तुमच्या युटरस मध्ये गाठ असेल तर त्या गाठीचं कार्यक्रम लागू शकतो. हा एक्सरसाइज हलक्यात घेऊ नका. मी मागाशी सुद्धा तेच बोललो मॅडम, मी फ्री मध्ये देतोय, लोकांना किंमत नाही, परंतु आदरणीय लांडगे सरांसारखे तुमच्यासारखे काही नॉलेजेबल लोक आहेत. लांडगे सरांनी रात्री पण सांगितलं सर यांना किंमत नाही म्हणे त्याची. सर याच्यातून आपण एकच काम करतो सर, हिरा निवडून घेतो, चालूच असतं, बाकीचे पण येणारे, आपलं काम काय असतं तुमच्यासारखे दोन चार हिरे बाजूला काढायचे. रात्री मी जी मीटिंग केली ना मॅडम, त्या मीटिंग मध्ये पण माझा उद्देश तोच होता, शंभर लोकातून मला फक्त एक चार फॅमिली बाजूला काढायच्या होत्या. सगळेच लोक एका वर्गातले क्लासवर नाही जाणार. आपला संकल्प सुद्धा तोच आहे. आपण सकाळी एवढं इमानदारीने एक्सरसाइज करतो. आज माझं वय पन्नास आहे, बॉल सर पन्नास वय आहे माझं, पन्नास वयात एवढी बॉडी, एवढा एक्सरसाइज करणे गेले साडेचार वर्षापासून, एवढं सोपं काम नाहीये. दिवसभर शरीर माझं सुद्धा गप्पा मारतं कधी कधी. इथं आनंदाच्या याच्यामध्ये मी करून जातो. आईला माहितीये, आई म्हणतो तुम्हाला हे व्यायाम सुरू झाला का सुधच राहत नाही, हे ध्यानात घ्या. एक एक वेगळी मुवमेंट असते, पण असं वाटतं का आपण अजून किती द्यावा समोरच्याला. Okay, thank you, thank
Chinchwad महानगरपालिकेच्या शाळेवर पिंपरीमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करतोय. मुख्याध्यापक, सर्वात तरुण मुख्याध्यापक म्हणून महानगरपालिकेत आहे. वय वर्ष माझं आता सध्या छत्तीस सुरू आहे. मी बत्तीसव्या वर्षी मुख्याध्यापक झालोय वयाच्या.
you, welcome sir, welcome. आणि पॉल सर तुम्हाला खरोखर सॅल्यूट. शिक्षक शिक्षक असतात, गुरु गुरु असतात. अं, तुमचं वर्कआउट आमच्या सारख्याने घेणं म्हणजे हेच लहान तोंडी मोठा घास आहे. परंतु अं, तुम्ही ज्यावेळेस वर्कआउट करता त्यावेळेस मी तुम्हाला कधीच काही म्हणत नाही, तुम्ही पाहिलं असेल, कारण मी जाणून आहे कोणाला काय बोलायचं कोणाला काय नाही बोलायचं. शिक्षक शिक्षक असतात. लांडगे सर मी कधीच अजून बोललो नाही, लांडगे सर ओके कधीच नाही. आपल्याला म्हणजे त्यांनी चांगलं केलं तर प्रोत्साहन द्यायचं, कारण जे मला माहिती आहे जे लोक बदलणार आहेत, तुमच्यासारखे लोक अभ्यासू असतात. एक पाच सहा दिवस अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल का अरे हा वेलनेस परिवार वेगळा आहे, मला थोडं झोकून दिलं पाहिजे, मला थोडं बदल केला पाहिजे. आणि या पाच दिवसात तुमच्या बऱ्यापैकी ते लक्षात पण आलं असेल सर.
नक्की सर, लक्षात आलेलं आहे. परंतु काय झालं, याच्या अगोदर मी पण त्या बाळा संकट सरांसारखेच कॅमेरा बंद करून मागच्या वर्षी एक वर्ष एक महिना केला होता. जवळपास त्याच्यामध्ये साडेतीन किलो वजन कमी झालं होतं माझा. आणि त्यानंतर थोडीशी आळशीपणा केलो आणि आळशीपणामुळे मग परत ते आहे त्या जागेवर आलो. पण मोरे सरांनी आणि मोरे मॅडमनी चिकाटी सोडली नाही, इच्छा सोडला नाही माझा. आणि माग लागून आज शेवटी त्यांनी म्हटले आता एक महिना मी तुमच्याकडे कंटिन्यू होणार वाटतं.
अरे वाह, यस.
आणि तुमचं वर्कआउट करून घेणार. तर त्यासाठी मी अजूनही मनापासून धन्यवाद देतो मोरे सरांना, मोरे मॅडमना. सकाळी उठून सकाळी वर्कआउट घेतात.
आजचे सर्व व्हिडिओ आणि व्यायाम तर तुम्ही बघितलेलंच आहे आता, परंतु व्हिडिओच्या शेवटी मी का म्हणजे बोलतोय तुम्हाला, बाबा हे जे व्हिडिओ असतात हे सत्य परिस्थितीवर आधारलेले असतात आणि ऑनलाईन व्यायाम असतो आणि ऑनलाईन झूम मीटिंगच्या माध्यमातून हे सगळे रिझल्ट असतात. मित्रांनो, आपण जर नवीन असाल ह्या चॅनलवरती तर नक्की हे व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईबसुद्धा करा. Okay, thank you.